पतीला रक्तदाबाचा त्रास जाणवत असल्याने पत्नीनं त्यांना तपासण्यासाठी रुग्णालयात नेले. त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच तिथंच एक मन पिळवटून टाकणारी घटना घडली. पत्नीसोबत काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जळगाव जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागात जिल्हा कार्यक्रम अधिकारी या पदावर कार्यरत असलेले देवेंद्र राऊत हे त्यांच्या पत्नी तथा जिल्हा महिला बालकल्याण विभागात अधिकारी असलेल्या मयुरी करपे राऊत यांच्यासह जळगाव शहरातील दादावाडी परिसरातील श्रीरामनगर या भागात वास्तव्यास होते. दरम्यान शनिवारी पती देवेंद्र राऊत यांना हृदयविकाराचा त्रास जाणवू लागल्याने त्या पतीला घेऊन रुग्णालयात घेऊन गेल्या होत्या. देवेंद्र राऊत यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असतानाच अचानक मयुरी करपे यांना त्रास जाणवू लागला. चक्कर येऊन प्रकृती खराब झाल्याने त्या जमिनीवर कोसळल्या. त्यानंतर रुग्णालयात असलेल्या नातेवाईकांनी पती पत्नीला दुसऱ्या एका खासगी रुग्णालयात तातडीनं हलवलं. त्या ठिकाणी देवेंद्र राऊत यांच्यावर उपचार सुरू आहेत, तर मयुरी करपे राऊत यांचा हृदयविकारानं मृत्यू झाला. यावेळी नातेवाईकांना अश्रू अनावर झाले होते. तर श्रीराम नगरात माहिती मिळताच परिसरातील रहिवासी नातेवाईकांसह जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी शासकीय रुग्णालयात धाव घेतली. पती पत्नी दोन्ही जण जळगावात अधिकारी आहेत. सदरची घटना ऐकून जिल्हा परिषदेतील अधिकाऱ्यांना धक्काच बसला.